कार्य मंत्रालय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं खाद्य संस्कृती महोत्सव अ, अंबिका मंगल कार्यालय येथे शुभम करोती फाउंडेशनच्या वतीने आयोजित केला गेलेला आहे. आपल्या देशामध्ये L P G liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन आल्यामुळे आपली खाद्यसंस्कृती ही संपत चाललेली आहे आणि आपण पारंपरिक खाद्यसंस्कृतीकडून अ, आंतरराष्ट्रीय संस्कृतीकडे जातो आहे. मात्र ती धोकादायक आहे. जसं चायनीज आहे जे हृदयासाठी खूप धोकादायक. मात्र जर भारतीय पदार्थांचा विचार केला तर ते आरोग्यदायी आहेत आणि हे जे ज्ञान संपत चाललेलं आहे हे ज्ञान जतन करण्याची गरज आहे आणि म्हणून हा विशेष कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ या कार्यक्रमाला सहकार्य करत आहे. तेव्हा या कार्यक्रमासाठी मी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सव्वीस आणि सत्तावीस मार्च ह्या दोन दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्यामार्फत लोकांना जे काही सध्याचं जे युग आहे फास्ट फूडचं, तर त्याच्यामध्ये विसर पडले आहे की पारंपरिक खाद्यपद्धती काय आहे. तर वारसा खाद्य संस्कृतीचा या कार्यक्रमामार्फत जे काही खाद्यपदार्थ आहेत पारंपरिक, ते लोकांपर्यंत जुन्या पद्धतीला उजाळा देण्याचं काम ह्या कार्यक्रमाने केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की नक्कीच जी काही आधुनिक मॉडर्न जी काही खाद्यपदार्थ आहेत त्याला विसर जरी नाही पडला, परंतु त्याच्यासोबतच पारंपरिक खाद्यपदार्थांनी जर सोबत राहून जर मार्केटमध्ये आले आणि ही जी नवीन पिढीला आहे पारंपरिक पद्धतीचं जे दिलं नियोजन जर दिलं तर मुलं हे जास्त आकर्षित पारंपरिक पद्धतीलाच व्हावेत आणि व्हायलाही पाहिजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून, आणि हळूहळू फास्ट फूडला विसरही पाडला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाची जी काही रूपरेषा आहे ती खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि समाजाला याला नक्कीच उपयोग होणार आहे.